नेहमी त्याच त्या वाटणातली anda curry खाऊन कंटाळा आला असेल ना? तर एकदा हा वेगळा आणि स्पेशल मसाला घरीच तयार करून हा अंडा मसाला बनवा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि हा मसाला तयार करण्यासाठी आपल्याला खूप काही असं वेगळं सामान देखील लागत नाही. घरातच आपले जे नेहमीचे साहित्य वापरून हा मसाला आपण तयार करणार आहोत. बाकीचं साहित्य जरी आपण तेच नेहमीच वापरत असलो तरी या मसाल्यामुळे आपल्या या अंडा करीला एकदम वेगळी अशी चव येते. चला तर मग बिलकुलही वेळ वाया न घालवता आपण आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी आपण घरच्या घरीच अंड्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी एक कढई गरम करून त्यामध्ये मी एक चमचाभर तांदूळ घेतलेले आहेत. तसेच एक चमचाभर तीळ, एक चमचाभर जिरं, एक चमचाभर धने आणि चार ते पाच आपल्याला लाल सुक्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता हे जे सगळे जिन्नस घेतलेले आहेत ते आपल्याला दोन ते तीन मिनिटं अगदी मंद आचेवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. या मसाल्यामध्ये आपण तांदूळ घातल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला एकदम दाटसरपणा येतो आणि त्याची टेस्टसुद्धा खूपच सुंदर लागते. तर आता हे पहा, साधारणतः दोन ते अडीच मिनिटांनंतर आपले हे सगळे जे जिन्नस आहेत ते मस्त खरपूस असे भाजून झालेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकत असाल की जे आपण तीळ भाजायला घेतले ते कसे तडतड करून फुटत आहेत. आता आपण हे जे सगळं गरम केलेलं साहित्य आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याला मस्त थंड होऊन देऊयात. आणि आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं व्यवस्थित गरम झालं की मग यामध्ये आपण मूठभर खोबऱ्याचे काप घालून घेणार आहोत. आता हे खोबऱ्याचे कापसुद्धा या तेलामध्ये आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आपण घरी नेहमीच anda curry करत असतो, पण एकदा मी या सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही anda curry करून पहा. तुम्ही बाकीच्या सगळ्या पद्धती विसरून जाल, इतकी सुंदर आणि टेस्टी चव या अंडा करीला आहे. तर आता हे पहा, दोन ते तीन मिनिटांनंतर आपलं खोबरंसुद्धा मस्त खरपूस असं तळून झालेलं आहे. आता हे खोबरंसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता हे जे तेल राहिलेलं आहे यामध्येच आपण एक जो कांदा आहे तो स्लाइस करून तो घालून घ्यायचा आहे. आता हा कांदासुद्धा आपण मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत या तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर हे पहा, साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर आपला हा कांदासुद्धा छान गोल्डन ब्राऊन असा तळून झालेला आहे.
कांदा तुम्ही जेवढा मस्त परतून घ्याल तेवढाच सुंदर कलर आपल्या या ग्रेव्हीला येतो, त्यामुळे कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा छान परतून झाल्यानंतर तोही ज्यामध्ये आपण खोबरं काढून घेतलं होतं त्या प्लेटमध्ये हा कांदासुद्धा काढून घेऊयात. आता हे पहा, मगाशी आपण जे काही तांदूळ, धने, जिरे हे सगळे जे जिन्नस मगाशी भाजून ठेवले होते ते आता छानपैकी थंड झालेले आहेत. आता ते आप-, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात आणि त्याची एकदम बारीक अशी पावडर करून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम बारीक या सगळ्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. आणि आता ही पावडरसुद्धा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात, म्हणजे परत याच भांड्यामध्ये आपल्याला कांद्याचं वाटण वाटता येईल. आता आपण हे कोरडे मसाले जे होते ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पिकलेला लाल टोमॅटो स्लाइस करून घातलेला आहे आणि यामध्येच पाच ते सहा आपल्याला लसणाच्या पाकळ्या आणि एक इंचभर आलं घालून याचीसुद्धा एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट करताना आपल्याला यामध्ये पाणी अजिबातही घालायचं नाहीये, तर पाणी न घालताच आपल्याला आलं लसूण आणि टोमॅटोची छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली ही पेस्टसुद्धा तयार झालेली आहे. आता परत एकदा त्याच भांड्यामध्ये जो आपण कांदा आणि खोबरं छान तेलामध्ये परतून घेतलेलं होतं ते घालून घेऊयात. कांदा आणि खोबरं या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर यामध्ये अगदी अर्ध फुलपात्र आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि मग याची एकदम बारीक स्मूथ अशी आपल्याला पेस्ट वाटून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम स्मूथ अशी आपली कांदा आणि खोबऱ्याची पेस्टसुद्धा झालेली आहे. आता ही सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली जी बेसिक तयारी असते ती सगळी करून झालेली आहे. आता लगेचच आपण अंड फोडणीला घालूयात. तर आता मगाशच्याच कढईमध्ये दोन पळीभर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत असं गरम झालं की मग यामध्ये आपण टोमॅटो आणि आलं लसूणची जी प्युरी केलेली होती ती घालून घेऊयात. आता ही प्युरी देखील या तेलामध्ये आपल्याला मिनिट ते दोन मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. टोमॅटो छान मऊसर शिजेपर्यंत आणि आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही प्युरी छान परतून घ्यायची आहे. एक दोन मिनिट परतल्यानंतर आपल्या आलं लसूणचा जो उग्रपणा आणि उग्र वास जो असतो तो निघून जातो आणि आपल्याला हे टोमॅटो करपू नये म्हणून सतत हलवत राहायचं आहे. तर हे पहा, साधारणतः दीड ते दोन मिनिटांनंतर आपली ही जी प्युरी आहे ती छान परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण मगाशी जी बारीक पावडर करून ठेवली होती मिश्र डाळींची ती घालून घेऊयात आणि आता यामध्येच एक चमचाभर काळा मसाला आणि थोडीशी हळद आपण घालून घेऊयात.
आता हे जे सगळे कोरडे मसाले घातलेले आहेत ते सुद्धा आपल्याला या वाटणासोबत मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला वाटायला लागलं की आपले मसाले खाली लागत आहेत तर अगदी एक ते दोन चमच्याभर आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मसाले मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहेत. तर आता हे पहा, आपले हे जे सगळे मसाले आहेत ते छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण केलेलं होतं ते घालून घेऊयात. आता हे कांदा खोबऱ्याचं वाटणसुद्धा या सगळ्या मसाल्यांमध्ये आपण चांगलं परतून घेणार आहोत. आपण ऑलरेडीच कांदा आणि खोबरं व्यवस्थित चांगलं खरपूस असं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे आता हे वाटण खूप वेळ जास्त परतावं नाही लागणार. फक्त सगळे मसाले आणि हे वाटण आपल्याला छान एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते विसळून मी या भाजीमध्ये घालून घेणार आहे. तसेच एक ग्लासभर गरम पाणी देखील मी यामध्ये घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला लगेचच तेलाचा तवंग येतो आणि भाजीची शिजायची प्रोसेसही थांबत नाही. तर आता हे पहा, आपलं पाणी यामध्ये घालून झालेलं आहे. आता एकदा आपण हे सगळं हलवून घेऊयात आणि याला कडकडीत अशी उकळी येऊन देऊयात. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. इथे मला दाटसर ग्रेव्ही हवी आहे, त्यामुळे मी फक्त एक ग्लासभरच पाणी घातलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे. आपण सगळ्यात सुरुवातीला मीठ घातलं नव्हतं. आता आपण ज्या प्रमाणात ग्रेव्ही करणार आहोत त्या प्रमाणात आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपल्या या भाजीला छान अशी उकळी फुटायला लागलेली आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि याला परत एक ते दोन मस्त उकळी काढून घेऊयात. आता आपल्या भाजीला खळखळून अशी उकळी फुटलेली आहे. आता मी यामध्ये सहा उकडलेली अंडी घालणार आहे. अंडी मी कुकरला लावली होती आणि त्याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि मग कुकर गार झाल्यानंतर त्याच्या सगळ्या साली काढून ती जी अंडी आहेत ती मी या ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेली आहेत. आता अंडी या ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर फक्त दोन ते तीन मिनटं झाकण लावून आपल्याला याला छान उकळी काढून घ्यायची आहे. आणि आता हे पहा, झाकण काढल्यानंतर मस्त तर्रीदार आणि अगदी झणझणीत एकदम वेगळ्या चवीचा असा हा अंडा मसाला आपला तयार झालेला आहे. आपल्या ग्रेव्हीला एकदम सुंदर आणि लालसर असा कलर देखील आलेला आहे आणि आपली ग्रेव्ही एकदम मस्त अगदी हॉटेलसारखी दाटसर देखील झालेली आहे. आता मस्त ही गरमागरम अंडा मसाला भाकरी किंवा चपातीसोबत आपण सर्व करूयात. काय मग, कशी वाटली आपली आजची रेसिपी? ताट बघून तोंडाला पाणी सुटलं असेल की नाही? चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.
तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे जे काही माझे नवीन व्हिडिओज पडतील त्याची लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.